Amravati के कुंभारवाड़ा स्थित जामनेकर वाड़े में संत गजानन महाराज का प्राचीन मंदिर है, जिसकी स्थापना के लिए स्वयं गजानन महाराज ने अपनी मूर्ति और पादुका प्रदान की। इस पुरातन मंदिर में श्री गजानन महाराज प्रकट दिन महोत्सव धूमधाम से मनाया जा रहा है। उसी के पुनीत क्षणचित्र भाविकों की सेवा में विनम्रता पूर्वक प्रेषित है। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
महाराज म्हणतील ब्राह्मणा मित्रा करावा त्रास झाला या अशा काहीतरी खंडूने पाठवले. एक दिवशी बोलले गेले महाराज त्या मंदिरामध्ये एका अरे गण्या, माझा चुलता पुत्र झाला होता, तिच्या त्याच्या चिंता नाटखंड प्रत्युत्तर नको करू रे उशिरा तुझ्या पोती त्याचे शील तो का माळवा निपुत्र त्याचे भाषण ऐकले. महाराज त्याशी बोलले. आज उत्तम घडून आले पायाच्या हाती सत्ता शेती पेढे किराणा दुकानावरती तुझे न कोणी मोडती जनश्रद्धया मनात. मग त्या ब्रह्मदेवाला का नाटक कडशी होला आपला देख तुला होईल बालक भिक्या नाव ठेव त्याचे पुत्र देणे सर्वतोपरी माझ्या घरी नाही घरी बरे विनंती करेल खरी मी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो एकेल माझी भीड त्याला नाही काही जड, तो घरचा आहे धड रस आंब्याचा तुझ्या घरी हे मानी प्रमाण वचन पुत्र होईल तुझं कारण आम्र रसाचे वजन दर्शन गाली ब्राह्मणा. ते खंडून एकले घरी येऊन सांगितले कुकाजीचे निवेदले मंदिराचे वर्तमान. ते एकटा कुकाजीचा आनंद झाला बहु असं तो काही लोटा दिवस समर्थ वाक्य खरे झाले. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली त्याची 9 मास ना ठेवल्याच्या पुढे बाळ वाढला शुक्ल पक्षाच्या इंद्रपरी आम्ररसाचे भोजन दिले त्याने ब्रह्मणा कारणा तो संप्रदाय अजूनच शेगावात चालत होते. पुण्य पुरुषाची वय खरी कुठून होईल असं खरे पाटलाच्या वसरीवर बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा देशमुख पाटलाचा शेगाव दुपडीचा गाव पहिल्यापासून एक फडी देशमुख आणि एक फडी पाटलाची अंत करणे एकमेकांची मुडी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकाचा करण्या घात सदा ईश्वर म्हणत लेश नसे प्रेमाचा शास्त्री दोन तांत्रिक दोन शस्त्रिक होणं तो म्हणे माझे क्षेत्र आज पूर्ण ढासळले. ज्या चुलत्याच्या जीवावर मी निर्भय होतो भूमीवर तो आधार श्री हरी कारण्याचा काळ अशी संधी पाहून पाटला हरी बारा डाला कारण सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत मी सांगेन अस्तमात जमेदार खान सत्य प्रत्यक्ष आहे द्वेषाची हा दास म्हणून श्री गजानन विजय नामे ग्रंथ पोलिस सावचित्त कुतर्काते सोडून या. शुभम भवतु श्री हरे राम परमसो इथे सप्तम अध्याय हा समाप्ता. हरे नम. जरी मी करू तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गाता तसा तरी अंधत्व आकाराय दृष्टी दे ऐसा मी सर्व बाजूनी हीन दीन चक्रपाणी दारिद्र्याचे म्हणजे म्हणे जाती जिरून मनोरथ हे व्यवहारिक दृष्ट्या जरे खरी परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या होईना अवघ्या सुखाते पावगन अमृताचा लाभ ताकन रोग सारे दूर असं मागे हात देई देशमुख पाटला ठाई मुक्का माते दुपडी बाई येऊन बसले असे ऐकले जेथे जेथे ही नादे दुपडी एवढे असं तळ्याची या काठावर एक देशमुखाचा मारा करू लागला. कामावरून खरे कुरकुर झाली उभे तो असे माऱ्या पाठी खवळला मानुषी बाचा रात्रीचे कारण होते अति क्षुल्लक जाण. कागद ठाणा लागून पाठवण्याचे पांडला चिराहिल्या देतो तलवार करा, वेळ करू नका उदारा, कारण बेच तेच वळण अपराध माझा त्यातून अति अल्प त्या अपराध रूपी वेड्याचा हा डोंगर झाला साचा अभिमान माझा असून का धरा समर्था मी तुझ्या प्रतीच्या वेळेला लागून काळ देशमुख दोघे जण एका जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थ करी पाहता. मागे गौरव पांडवाचा स्वार्थ झाला, त्रिभुवन परी पांडवाचा पक्ष घेतो न्याय खरा होता म्हणून पांडवाला
नमस्कार, जय गजानन.
माझ्या
मी संजय मराठे, कुंभारवाडा इथेच राहतो.
नको तिळबळ किती जरी केला जोर पुढे
आमच्या वेटाळामध्ये श्री संत गजानन महाराज मंदिर हे एक खूप प्राचीन, सुमारे 100 वर्षापूर्वीचं असं मंदिर आहे. या मंदिराचे संस्थापक कैलासवासी नारायणरावजी जामकर हे या मंदिराचे संस्थापक आहेत. आणि विशेष बाब म्हणजे नारायणरावजी जामकर यांचा श्री गजानन विजय हे जे महाराजांचं जे चरित्रग्रंथ आहे त्यामध्ये त्यांचा उल्लेख आहे नावाचा, की ते महाराजांचे परमशिष्यांमधले एक शिष्य होते आणि महाराजांची कृपादृष्टी त्यांच्यावर सदैव होती.
दिलं त्यांनी
वृद्धत्वामुळे ते जेव्हा शेगावला वारंवार जाऊ शकत नसत तेव्हा महाराजांनी स्वहस्ते आपल्या चांदीच्या पादुका आणि एक छोटी मूर्ती त्यांना दिली आणि ती गजानन महाराजांची मूर्ती त्यांनी या मंदिरामध्ये स्थापन केली. तर नारायणरावजी जामकर यांच्या हस्ते श्री गजानन महाराजांनी स्वतः दिलेली मूर्ती या मंदिरामध्ये विराजमान आहे. सुमारे 100 वर्षापूर्वीचे जे अमरावतीमधले मंदिरं आहेत त्यातलं एक उल्लेखनीय मंदिर हे आहे. बरेच वर्ष याचा जीर्णोद्धार मागे पडला होता, पण आता जे अध्यक्ष श्री बाबाराव पाटील यांनी पुढाकार घेतला आणि आमची सगळी तरुण मित्रमंडळी यांनी पण यामध्ये पुढाकार घेतला, एक आरती मंडळ स्थापन केलं आणि सुमारे 6 वर्षापूर्वी आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं. आतापर्यंत सभामंडप आणि गर्भगृहाचं सजावटीचं काम सुरू आहे. गर्भगृह जे आहे त्याचं काम अजून थोडंसं बाकी आहे, पण बऱ्याच अंशी ते काम आटपत आलेलं आहे. परंतु अजून बरंचसं काम बाकी आहे, जसं ज्यामध्ये भांडारगृह आहे, अन्नदान कक्ष आहे, कार्यालयीन कक्ष आहे आणि भाविक भक्तांकरता अतिथीगृह बांधायचाही यामध्ये मानस आहे आणि लवकरच ते कार्यही पूर्ण होईल. गेल्या 6 वर्षापासून श्री महाराजांचा प्रगट दिन महोत्सव मोठ्या प्रमाणात जसा गावोगावी साजरा होतो, शेगावला साजरा होतो, तसाच आपल्या मंदिरामध्ये सुद्धा हा प्रगट दिन महोत्सव दरवर्षी जोमाने सुरू होतो. दरवर्षी यामध्ये नैमित्तिक अभिषेक, दुपारी भजन, संध्याकाळी कीर्तन आणि गुरुवारच्या दिवशी सामूहिक पारायण होत असतं.
यावर्षीचं जे सामूहिक पारायण आहे त्यामध्ये सौ बंड या मुखोद्गत पारायण करतात. पूर्ण पोथी शीतलताई पुंड, सॉरी शीतलताई पुंडे त्यांचं नाव आहे, त्या मुखोद्गत पारायण वाचतात आणि त्यांच्या मागोमाग जे भाविक भक्त पोथी घेऊन बसले आहेत ते त्यांच्या मागोमाग आपले पोथीचं वाचन करत असतात. अशा प्रकारे सुमारे 6 ते 6.5 तासाचा हा कार्यक्रम महापारायणाचा असतो. यानंतर पारायण करणाऱ्या सगळ्यांना प्रसाद, महाप्रसाद दिला जातो. तसंच अजून एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम म्हणजे प्रगट दिनाच्या दिवशी, म्हणजे जसं यावर्षी 3 मार्चला तो कार्यक्रम आहे, त्यावर्षी सकाळी काल्याचं कीर्तन, दुपारी भजन आणि त्यानंतर संध्याकाळी महाआरती आणि महाआरतीनंतर महाप्रसाद. त्यामध्ये महाराजांना प्रिय असलेली झुणका भाकर या सगळ्या लोकांना वितरित केली जाते. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की सुमारे 3 ते 4 हजार लोक या प्रसादाचा आनंद दरवर्षी घेत असतात. तर असा हा सोहळा 7 दिवसाचा सप्ताह याही मंदिरातर्फे साजरा केला जातो. सकाळी जे भाविक भक्तगण आहेत त्यातले जे दानशूर व्यक्ती असतात त्यांच्या हस्ते पादुकांना अभिषेक होतो. त्यानंतर दुपारी वेगवेगळ्या महिला मंडळांची भजनं असतात, संध्याकाळी कीर्तन असतं आणि त्यानंतर अमरावतीतल्या गणमान्य लोकांना बोलावून संध्याकाळी 7:30 वाजता महाआरती होते. असा सर्वांच्या सामुदायिक प्रयत्नातून हा उत्सव साजरा केला जातो आणि लवकरच पुढील कार्यक्रमही म्हणजे जीर्णोद्धाराचा लगेच सुरू होणार आहे. पारायण संपला म्हणजे हा महोत्सव संपला की हा सुरू होईल पुन्हा जीर्णोद्धाराचा. या मंदिर.